नमस्कार मित्रांनो, मी प्रियांका पाटील Piyu's little वर्ल्डमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण सिद्धिविनायकचा गणपती आणि दादरचं मार्केट पाहिलं होतं. त्या दादरच्या मार्केटमधून आपण काय काय खरेदी केली आहे ते आपण पाहूयात. Then let's start the video. तुम्ही इथे पाहू शकता की अगदी स्वस्त दरात आपण दादरला Street shopping केलेली आहे. तर ते तुम्हाला मी एक एक करत सर्व दाखवते. तुम्ही पाहू शकता, इथे मी दोन प्लाझो सेट्स घेतलेले आहेत आणि ह्या एकाची प्राईस आहे 350 रुपये. अगदी छान कपडा आहे, कॉटन आहे. गरमीमध्ये तुम्हाला हे खूप युजफुल ठरू शकतं. हा वरचा कुर्ता आहे आणि हा त्याच्यावरचा प्लाझो आहे आणि हे एकदम रिझनेबल प्राईसमध्ये मला तिथे भेटलेले आहेत. त्याच्यामध्ये मी सेम हा एक पीस आणि हा एक कुर्ता सेट घेतलेला आहे. हा पण अगदी छान कलर वगैरे, तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज तिथे भेटतील. तर तुम्ही इथे पाहू शकता, जसे मी कुर्तीचे सेट्स घेतलेले आहेत तसेच मला कॉटनचे टी शर्ट्स पण अगदी रिझनेबल प्राईसमध्ये फक्त आणि फक्त 200 रुपयाला मी असं खूप, आणि तिथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये मी हे चार शर्ट्स घेतलेले आहेत, टी शर्ट्स, एक, दोन, तीन आणि कलर कॉम्बिनेशन पण अतिशय सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे चार आणि हे तुम्ही पाहू शकता, आता गरमीचा सीझन आहे आणि गरमीच्या सीझनमध्ये लहान मुलींना किंवा लहान मुलांना खूप असं गरम होतं, त्यासाठी हे कॉटनचे फ्रॉक्स आहेत. अगदी रिझनेबल प्राईसमध्ये 100 रुपयाला दोन पीस आपल्याला भेटलेले आहेत आणि कलर्स पण भरपूर होते त्याच्यामध्ये. हा बेबी पिंक कलर अतिशय छान दिसतो लहान मुलींना. आणि हा एक आहे पोपटी कलर. तुम्ही इथे पाहू शकता, 100 रुपयाला मला हा पाऊचचा सेट, दोन पाऊचचा सेट भेटलेला आहे. ह्याच्यामध्ये हा छोटा पाऊच, ह्याच्यामध्ये तुम्ही गॉगल्स वगैरे ठेवू शकता आणि हा मोठा पाऊच, ह्याच्यामध्ये आपण ट्रॅव्हलिंगमध्ये आपली कॉस्मॅटिक्स, बँगल्स वगैरे, क्लिप्स वगैरे, नेकलेस काहीही आपण ठेवू शकतो. त्याच्यामध्ये खूप अशा व्हरायटीज होत्या. हा एक छोटा आणि हा एक मोठा, दोन. तर ह्या छोट्या पाऊचचा उपयोग मी कशासाठी केलेला आहे हे तुम्हाला मी दाखवते. याच्यामध्ये मी ह्या मला दादरला दोन 100 रुपयामध्ये गॉगल्स भेटलेले आहेत. हा एक छोटा आहे लहान मुलांचा आणि हा मोठा जो आपण लेडीज पण यूज करू शकतो आणि जेंट्स पण यूज करू शकतो. ह्याच्यासाठी हा मी याचा उपयोग केलेला आहे. आणि हा त्याच्यासोबत भेटलेला मला मोठा पाऊच, ह्याच्यामध्ये मी जे दादरला बँगल सेट घेतलेला आहे तोही अगदी मला स्वस्तात मस्त भेटलेला आहे. फक्त आणि फक्त 200 रुपयाला 6 पीस.
ही ठुशी, ही देखील मी दादरच्या स्ट्रीट मार्केटमधूनच खरेदी केलेली आहे. आणि हा आहे बाजूबंद, अगदी छान आहे. कोणत्याही साडीवरती तुम्हाला मॅच करेल आणि एकदम स्वस्तात मस्त 100 रुपयामध्ये हा मला भेटलेला आहे. हे आता तुम्हाला माहितीच असेल, प्रत्येक TV सिरियलमध्ये हे नवीन गळ्यातलं आलेलं आहे. आणि ह्याची प्राईस फक्त 100 रुपये आहे गाईज. आणि एकदम मस्त दिसतो हा घातल्यावरती, तुम्ही पाहू शकता. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल की मी तुम्हाला बॅग्स वगैरे दाखवले होते आपल्या व्हिडिओजमध्ये. तर ही बॅग मला फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये मी परचेस केलेली आहे. ही तुम्ही स्लिंग बॅग म्हणून पण यूज करू शकता आणि शॉर्ट बॅगमधून पण यूज करू शकता, जी की आजकाल ट्रेंडिंग चालू आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी दोन व्हरायटीज घेतलेल्या आहे. ही एक आहे, ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज वगैरे होत्या, कलर्स अवेलेबल आहेत. तिथे तुम्हाला छोटे वॉलेटपासून सगळे वॉलेट वगैरे 100 रुपयामध्येच भेटतील. तर ही मोठी पर्स तुम्ही पाहू शकता, अतिशय छान डिझाईन आहे ह्याच्यावरती. आणि ह्याच्यासोबत एक छोटी पाऊच पण आहे, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही 2 दिवसासाठी कुठे बाहेर जाणार असाल तर तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठीही यूज करू शकता. ह्याच्यामध्ये स्पेस वगैरे भरपूर मोठा आहे. आणि ह्याची price only for 200 rupees. तुम्ही बघितलं असाल की दादरच्या मार्केटमध्ये इकडे तिकडे छोटे छोटे सॉफ्ट टॉयचे स्टॉल लागलेले होते, फक्त आणि फक्त 100 रुपयाला. आणि हा सॉफ्ट टॉय मी तिथूनच घेतलेला आहे, फक्त आणि फक्त 100 रुपयाला. तर मित्रांनो, मला तर Street shopping करायला खूप आवडते. तुम्हालाही आवडते का? आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.